नमस्कार, मी Shubhangi Ghule माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत करीत आहे. उन्हाळा लागलेला आहे आणि छान अशा बाजारामध्ये हिरव्यागार कच्च्या कैऱ्या आलेल्या आहेत, आंबेसुद्धा आलेले आहेत. तर आपण कैरीची रेसिपी बघणार आहोत. आंबट गोड अशी खूप छान चवीला लागते ती आणि तुम्ही हलकं जेवण म्हणून संध्याकाळीसाठी करू शकता ती रेसिपी. तर आपण कच्च्या कैरीची कढी करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण आता साहित्य बघून घेऊ. ही बघा, ही अशी कैरी घ्यायची आहे, ही जास्त आंबट नसते. तर मी ते कैरीची अर्धी कैरी घेतलेली आहे कापून. तर ही कैरी अर्धी कापलेली, सालं काढून तुकडे करून घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला ओलं खोबरं लागणार आहे. तर मी अर्ध वाटी खोबरं म्हणजे अर्ध नारळ घेतलेलं आहे, त्याचेसुद्धा काप करून घेतलेली आहे. जिरे घेतलेले आहे, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, हिरवी मिरची आहे 3-4 आणि भरपूर पत्ता कोथिंबीर घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला वाटण करायचं आहे. त्या कढीमध्ये आपण 1 चम्मच तांदूळ, 1 चम्मच उडीद डाळ पांढरी आणि थोड्याशा पाव चमचा मेथ्या हे आपण हलकंच भाजून घेऊ आणि हिरवी मिरच्यासुद्धा भाजून घेऊ. आणि हे वाटणात वापरणार आहोत तिघही वस्तू, मेथ्या, तांदूळ आणि उडीद डाळ. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, फोडणीसाठी तेल, कढीपत्ता आणि 2 सुक्या मिरच्या. आणि आपल्याला वाटणासाठी पातळ करण्यासाठी कढी आपली तसं पाणी लागलं तसं वापरणार आहोत. तर आता आपण तयारी करू कढीसाठी. बघा, आपली कढई तापलेली आहे, त्यामध्ये तांदूळ, उडीद डाळ आणि मेथ्या हे आपण थोडंसं हलकंच परतून घेणार आहोत. तुम्ही वाटलंच तर हिरव्या मिरच्या कच्च्यासुद्धा वापरू शकता, पण मी थोडेसे भाजून घेते. हे बघा, परतून झालेले आहे आपले तांदूळ डाळ, मी काढून घेते ते. आता मिरच्या भाजून घेऊ आपण. लाल मिरच्यांची सुद्धा करू शकता तुम्ही. हिरव्या कैरीची असल्यामुळे हिरवी हिरवी छान करणार आहोत. आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. यामध्ये आपण आता थोडंसं जिरं घेतलं होतं आपण, ते सुद्धा परतून घेणार आहोत. जिरंसुद्धा परतून झालेलं आहे, काढून घेऊ आपण. बघा, आता हे सगळं भाजलेलं आहे आणि कैरी, मिरची, मेथी, मोहरी, जिरे, उडीद डाळ, खोबरे, कोथिंबीर आणि अद्रक हे सगळं आता आपण एकत्र याचं वाटण करणार आहोत छान बारीक. हे बघा, हे वाटण मी तयार केलेलं आहे. कैरी, खोबरं, कोथिंबीर सगळं आपण मी दाखवलेलं आहे साहित्याचं. तर आता आपण याच्यामध्ये पाणी टाकू आणि आपल्या कैरीची कढीला फोडणी देऊ.
कढई तापलेली आहे, त्यामध्ये तेल टाकूया. जिरे आपण आधीच वाटलेलं आहे बारीक. कढीपत्ता आणि मिरची याची फोडणी देणार आहोत. मिरची टाकूया, कढीपत्ता टाकूया आणि आपलं वाटण टाकूया. पाणी आपल्याला पाहिजे तसे तुम्ही पातळ कमी जास्त करू शकता. उडीद डाळ आणि तांदूळ आपण ते एकजीव होण्यासाठी टाकलेले आहे, म्हणजे वाटून घेतले त्याच्यामध्ये, आणि छान चवसुद्धा येते, घट्टपणा येतो. पातळ तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. पुरतं मीठ टाकूया. छान अशी आपल्या कढीला आता उकडी येऊ देऊ आपण. हे बघा, आपली कढी छान उकडी आलेली कढीला आणि तयार झालेली आहे आपली कढी, ही कैरीची कढी. तुम्हाला जर आवडत असल्यास यामध्ये तुम्ही गूळसुद्धा टाकू शकता आणि आंबट गोड अशी चवीची खूपच मस्त लागते चवीला आणि लगेच संपते ती भातावरती. तर भात आणि कैरीची कढी तयार आहे. करून बघा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल, प्रथमच बघत असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.